बांध कामगार योजनेमध्ये झाली आहे काही नवीन बदल. हे नवीन बदलमध्ये दहा भांडे बदलून गेलेले आहे. काय आहे नवीन भांडे, तर आपण भांड्याचे नाव जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वांना एक प्युरिफायर, चटई, धान्य ठेवण्यासाठी पिशवी, साखर ठेवण्यासाठी डबा, चहा पावडर ठेवण्यासाठी डबा, चादर, बेडशीट अशा प्रकारच्या या वस्तू तुम्हाला मिळणार आहे. आता या योजनेमध्ये काही असे नवीन बदल घडून तुमच्यासमोर दिसले आहे. त्यामुळे आता तुम्हाला जे भांडे मागे मिळत होते ते भांडे मिळणे आता सध्या बंद झाले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.